अशी वाट प्रेक्षक बघत होते तुमचे की तुम्ही हिंदीमध्ये मला कधी दिसाल, पण मराठीची वाट बघत होतात का?
हम्म. <laughs> मला ऍक्च्युली मागच्या सीझन मध्ये पण ऑफर झालेलं.
हम्म.
हो, पण अं, मनाची तयारी नव्हती. अं, तर ह्या वेळेला जरा मनाला घट्ट केलं <laughs> आणि म्हटलं की चला जाऊया, ह्या वेळेला प्रयत्न करू आणि प्रयत्न चांगले यशस्वी ठरले.
नाही, निश्चित निश्चितच. आणि ब- मला असं वाटतं की इफ जर आता हिंदीमधून ऑफर आली तर जाणार का?
हम्म. आता काय असा विचार नाही केलाय, मला काय माहिती नाही. म्हणजे I was surprised to see myself. मी स्वतःलाच बघून थोडा सरप्राईज होतो की मी ह्या गोष्टी व्यवस्थित झेलू शकलो आणि व्यवस्थित पार पाडल्या.
हम्म, हम्म.
अं, त्यामुळे माहिती नाही, मी कधी नाही नाही म्हणणार.
हम्म.
अं, नवीन चॅलेंजेस स्वीकारायला मी रेडी आहे, पण आता ते कधी मी स्वीकारेन त्याचं त्याची अं, ते मला नाही माहिती.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.